सध्या पक्ष, नेते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत गुंतले असताना नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार असणारे सत्यजित तांबे एका पत्रामुळे चर्चेत आले. अहिल्यानगरमध्ये वाढती गुन्हेगारी याच्याबद्दलच त्यांनी थेट पोलीस अधीक्षकांना पत्र लिहिले. यात अनेक गोष्टींचा उल्लेख त्यांनी केला. नेमकी घटना काय घडली आहे, या पत्रात काय सांगितलंय, पत्र लिहिण्याचं कारण काय आणि सत्यजित तांबे नेमके कोण आहेत, चला या सगळ्याबद्दलच आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to कट मध्ये आपलं स्वागत. अहिल्यानगरमधील सत्यजित तांबे चर्चेत आले, त्याचं कारण म्हणजे त्यांनी पोलीस अधीक्षकांना लिहिलेलं पत्र. यामध्ये अहिल्यानगरमधील व्यक्त करण्यात आलेली वाढती गुन्हेगारी. तर नेमकं काय झालंय ते सुरुवातीला सांगते. संगमनेर शहरातील लाल बहादूर शास्त्री चौकातील एम आर व्हिटॅमिन सप्लिमेंट या दुकानात डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय नशेसाठी लागणारी इंजेक्शन विकली जात होती. ही माहिती शहर पोलिसांना मिळाली. शहर पोलिसांनी कारवाई केली आणि या कारवाईत पोलिसांना एकूण दोन लाख तेवीस हजार एकशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस फिर्यादीवरून आदित्य गुप्ता यांच्यावर याच्यावर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. आता ही कारवाई चर्चेत आल्यानंतर अहिल्यानगरमधील अनेक गुन्हेगारीच्या संदर्भात पोलीस अधीक्षकांना सत्यजित तांबे यांनी पत्र लिहिले. या पत्रात त्यांनी सांगितलंय, एकेकाळी जिल्हा कायदा व सुव्यवस्था आणि राज्यातील गुन्हेगारी मुक्त म्हणून ओळखला जात होता, परंतु अलीकडच्या काळात जिल्ह्यात वाढलेली गुंडगिरी, महिलांवरील अत्याचार, चोऱ्या, अवैध धंदे, अंमली पदार्थांची तस्करी यामुळे सर्वसामान्य नागरिक अस्वस्थ झालेत. जिल्ह्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखा आहे की नाही आणि असेल तर ती नेमकी काय करते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याचबरोबर जिल्ह्यात विविध ठिकाणी आंतरराष्ट्रीय कॉल सेंटर कार्यरत आहेत. अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यातील सर्व शहरामध्ये ट्रॅफिकच्या मोठ्या समस्या निर्माण झाल्यात. ट्रॅफिक पोलीस यंत्रणा कार्यरत आहे की नाही अशी सर्वसामान्यांची भावना झाली आहे. जिल्ह्यात वाढलेली गुन्हेगारी, गुंडगिरी, चोऱ्या, दरोड्या, महिलांवरील अत्याचार, अंमली पदार्थांची तस्करी, ट्रॅफिक समस्या, ड्रग्सचे वाढते प्रमाण हे अत्यंत चिंताजनक आहे. यापूर्वी जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेबाबत मी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपणास स्मरणपत्र दिले होते. असे अनेक प्रश्न तांबेंनी पत्रात विचारलेत आणि अहिल्यानगरमध्ये चालणारे अनेक जे कॉल सेंटर्स आहेत किंवा ड्रग्सचे तस्करी अशा अनेक गोष्टी त्यांनी या पत्रातून उल्लेख केलाय. त्यामुळे गृहमंत्र्यांवर त्यांनी थेट प्रश्न उपस्थित केलेत का असं देखील आपण प्रश्न निर्माण होतो. कारण अहिल्यानगर जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी आणि वेगवेगळ्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना त्यांनी या पत्रात लिहिल्या. आता असं झालंय की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आल्यानंतर ही घटना घडली. याचाच संदर्भ घेत तांबेंनी अहिल्यानगरमध्ये कोणकोणते गुन्हे आहेत किंवा कोणकोणत्या घटना चालतात हे सांगितले, त्यामुळे ते चर्चेत आले. मग ही त्यांची स्ट्रॅटेजी आहे का असा सवाल देखील इथे उपस्थित केला जातोय. पण इतक्या उशीर आपण ज्या सत्यजित तांबे यांच्याबद्दल बोलतोय ते कोण आहेत, ते का चर्चेत आले ते तर आपण जाणून घेतलं. पण दोन हजार तेवीस ला देखील त्यांची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली होती. ते का तुम्हाला माहिती आहे का की संगमनेरचे आमदार राहिलेले बाळासाहेब थोरात यांचे ते सख्खे भाचे आहेत. मग या सगळ्याबद्दलच म्हणजे कोण आहे सत्यजित तांबे आणि त्यांच्या या पत्रामुळे आता काय काय होऊ शकतं याबद्दल आपण चर्चा करूयात.
तर बघा, काँग्रेसचे वरिष्ठ नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात ते संगमनगरचे एक प्रतिष्ठित आणि अनेक वर्ष संगमनेरवर वर्चस्व राहिलेले आमदार म्हणून ओळखले जातात. म्हणजे या वर्षीच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ते कमी फरकानं पराभूत झाले. त्यांचा पराभव हा पक्षासह प्रत्येक पक्षाला अचंबित करणारा होता. खरं तर सत्यजित तांबे यांच्या राजकारणाची सुरुवात अहिल्यानगर जिल्हा परिषदेतून झाली. हॉवर्ड केनेडी स्कूलमधून व्यवस्थापन शास्त्र आणि राज्यशास्त्रात त्यांनी पदव्युत्तर शिक्षण घेतले. दोन हजार साली सत्यजित तांबेंनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. दोन हजार ते दोन हजार सात या काळात एन एस यू आयचे महाराष्ट्र सरचिटणीस ते होते. दोन हजार सात साली अहमदनगर जिल्हा परिषदेचे सदस्य झाले आणि याच वर्षी ते महाराष्ट्र युवक काँग्रेसचे सरचिटणीसही बनले. सत्यजित तांबेंचं त्यावेळीचं वय अवघं चोवीस वर्ष होतं. दोन हजार सतरा पर्यंत ते जिल्हा परिषदेत कार्यरत होते. दोन हजार अठरा साली कॉग्रेस पक्ष विरोधी पक्षात असताना सत्यजित तांबेंच्या हातात युवक काँग्रेसची धुरा सोपवण्यात आली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी सुपर सिक्स्टी प्रकल्प सत्यजित तांबेंनी राबवला होता, ज्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक करण्यात आलं. दोन हजार चौदा साली कॉग्रेस ज्या विधानसभा मतदारसंघात पराभूत झाली होती त्यातील साठ मतदारसंघात युवक काँग्रेसनं मिशन स्वरूपात काम केलं. यामुळे अठ्ठावीस जागांवर काँग्रेसला विजय मिळाला होता. त्यावेळी देखील तांबेंनी चांगलं काम केल्याचं बोललं गेलं. शिवाय सुपर हंड्रेड हे आणखी एक मिशन सत्यजित तांबेंनी त्यांच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात आखलं होतं. सत्यजित तांबेंनी ज्यावेळी इंधन वाढी विरोधात आंदोलन केलं होतं त्यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो असलेला जो बॅनर होता त्याला काळं फासलं होतं आणि तेव्हा देखील ते मोठ्या प्रमाणात चर्चेत आले होते. तांबेंच्या राजकारणात महत्वाचा वाटा असणारे अजून एक व्यक्ती म्हणजे त्यांचे आजोबा भाऊसाहेब थोरात. भाऊसाहेब थोरात यांना दोन मुलं, एक बाळासाहेब थोरात आणि एक दुर्गाबाई थोरात. दुर्गाबाई थोरात यांचं लग्न सुधीर तांबे यांच्याशी झालं. सुधीर तांबे हे काँग्रेसकडून नाशिक पदवीधर मतदारसंघातून आमदार राहिलेत. सत्यजित तांबे यांच्या आई दुर्गाबाई तांबे या देखील संगमनेर परिषदेच्या नगराध्यक्ष राहिल्यात. त्यामुळे मामा, आजोबा, आई, वडील या राजकारणाचा भक्कम वारसा तांबेंना लाभलाय हे विसरून चालणार नाही. आता दोन हजार तेवीस ला देखील तांबे मोठ्या प्रमाणात चर्चेत आले होते जेव्हा नाशिक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक झाली होती. सध्या ते अपक्ष आहेत, पण त्यावेळी ते भाजपमध्ये प्रवेश करतील असं देखील म्हणलं जात होतं. आणि आता ते त्यांनी जे पत्र लिहिले ते अप्रत्यक्षपणे भाजपच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. आता दोन हजार तेवीस ला नेमकं काय झालं होतं सांगते. दोन हजार तेवीस ला महायुती सरकार सत्तेत होते आणि नाशिक विभागाच्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका लागल्या होत्या. आणि महत्वाचं म्हणजे भाजपनं या मतदारसंघातून अधिकृत उमेदवार दिलेला नव्हता. भाजपशी संबंधित अनेक नेत्यांनी अर्ज दाखल केले, पण शेवटपर्यंत भाजपनं कुणालाही एबी फॉर्म दिला नाही. त्यावेळी महाविकास आघाडीकडून ही जी जागा होती ती काँग्रेसला सुटली होती. कारण सुधीर तांबे जे सत्यजित सत्यजित तांबेंचे वडील आहेत, ते जे काँग्रेसचे नेते आहेत, त्यांना त्यांनी या मतदारसंघातून तीन वेळा विजय मिळवला होता. त्यामुळे काँग्रेसकडून सुधीर तांबे यांना एबी फॉर्म देण्यात आला होता. पण फॉर्म भरायच्या वेळी सुधीर तांबेंनी अर्जच भरला नाही, त्यांनी माघार घेतली. आणि दुसरीकडे सत्यजित तांबे यांनी मात्र अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरला.
आणि मग तेव्हा सुधीर तांबे यांनी काँग्रेसला धोका दिला, त्यांनी काँग्रेसचा विश्वासघात केला अशी टीका होऊ लागली, त्यांच्यावर पक्षातून निलंबनाची कारवाई करण्यात आली. त्यावेळी मोठ्या प्रमाणात या सगळ्या घटनेची चर्चा झाली होती. सत्यजित तांबे यावेळी बोलताना म्हणाले होते की मी दोन फॉर्म भरले होते, एक अपक्ष आणि एक काँग्रेसकडून, मात्र मला काँग्रेसचा एबी फॉर्म वेळेवर मिळाला नाही म्हणून मी अपक्ष फॉर्म भरला, मग मात्र मी या निवडणुकीत काँग्रेसचाच नेता म्हणून निवडणूक लढवणार आहे असंही ते यावेळी म्हणाले होते. आणि या निवडणुकीत अपक्ष अर्ज भरल्यानंतर त्यांनी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेसला पाठिंबा देण्याची विनंती केली होती. खरं तर बघा, भाजपनं त्यावेळी उमेदवार दिला नव्हता, पाठिंबाही दिला नव्हता, तरीही सत्यजित तांबे यांना चांगली मतं मिळाली होती, त्यांचा विजय झाला होता. यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एका कार्यक्रमात बोलताना सत्यजित तांबे यांच्यावर आपली नजर आहे, चांगली लोक आम्ही सोडत नाही असा टोला लगवला होता जेव्हा बाळासाहेब थोरात त्या स्टेजवर होते. त्यामुळं या निवडणुकीत सत्यजित तांबेंना भाजपनं छुपा पाठिंबा दिल्याची चर्चाही झाली, मात्र तसं काही झालं नाही. म्हणजे ते लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा झाली, कारण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तांबे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट देखील घेतली होती. आता हे सगळं असताना त्यांनी अप्रत्यक्षपणे हे पत्र लिहिले जे भाजपच्या कार्यक्षमतेवर आणि अहिल्यानगरमधील गुन्हेगारी स्पष्ट करणारं होतं. त्यामुळे आता भाजपवर हे सगळे आरोप करून किंवा प्रशासनावर हे आरोप करून त्यांनी भाजपला ऐन निवडणुकीच्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर टेन्शनमध्ये आणलंय की काय? आणि हा जो मुद्दा आहे, जे सगळे गुन्हेगारी अहिल्यानगरमध्ये वाढणारी जी गुन्हेगारी आहे त्या स्वरूपामुळे किंवा या पत्रामुळे निवडणुकीत काही तोटा किंवा फायदा कोणाला होऊ शकतो, तुम्हाला काय वाटतं? मला कमेंटमध्ये नक्की सांगा.